नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही जास्वंदीची कटिंग दाखवत आहे आणि हिला लावून 2 महिने तरी झालेले असतील आणि याला कळी आलेली आहे. आता याला कसलं फूल येणार आहे ते माहीत नाहीये, कारण एका मैत्रिणीकडून आणलं होतं आणि तिने पण असंच लावलं होतं, लाल फूल आहे म्हणाली, पण याची पानं वेगळी आहेत. तर आपली जी लाल फुलाची जास्वंदी असते ती माझ्याकडे आहे, ते तुम्हाला ते सुद्धा पानं दाखवते. आणि त्याला साधी लाल फुलं येतात, आपण देवाला वाहतो ती. तर याची पानं वेगळी असल्यामुळे मला असं माहीत नाही आता याला कसलं फुल येणार आहे. तर ही कटिंग पहा किती छोटी लावली होती आणि तिला हे 2 फुटवे आलेले आहेत. तर हा इकडे गेलेला आणि हा उभा एक फुटवा आणि याला आता कळी आलेली आहे. ही सुद्धा आलमंडाची कटिंग लावलेली होती मी, ती सुद्धा फुटलेली आहे. हे पहा, एक प्रश्न विचारण्यात आला होता, माक्याला कोणत्या कलरची फुलं येतात? तर अशी फुलं असतात माक्याची, व्हाईट कलरची. हे पहा, आणि ह्या बिया आहेत, या बिया नंतर काळ्या होतात आणि हे असं असतं त्याचं जी फांदी असते ती अशी असते, पानं ह्या कलरची असतात. आणि जेव्हा आपण याचे पानं हाताला चुरगळतो, हातावरती चुरगळतो, तेव्हा त्याचा काळा कलर होतो हाताचा थोड्या वेळाने. तर ही माका ओळखण्याची खूण सुद्धा तुम्हाला सांगते. प्रश्न विचारला होता म्हणून हे सांगत आहे, नाही तर आपण व्हिडिओ दुसराच करत होतो, पण अचानक लक्षात आलं कारण मी आताच त्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं. तर ही आलमंडाची कटिंग आहे आणि ही सुद्धा फुटलेली आहे, तुम्ही पहा, याला सुद्धा थोड्या दिवसांनी फुल येईल. तर आज आपण पाहूयात मी कोणकोणत्या कटिंग लावल्या होत्या आणि त्या किती ग्रो झालेल्या आहेत. तर याची सुद्धा मी कटिंगच लावली होती आणि हे सुद्धा खूप छान झालेलं आहे. हे पहा, आता याला मोठ्या कुंडीमध्ये लावावं लागेल मला. आणि हे मी नर्सरीतून आणलं होतं. हे पहा, ह्याला सुद्धा छान असं फुटलेलं आहे.
तर आज जरा निवांत आहे माझ्याकडे वेळ थोडासा आणि सर्व घरातील माणसं आज जरा लवकर बाहेर गेलेली आहेत, कारण रोज खूप उशीर होतो आणि त्यामुळे मला अजिबात निवांतपणा मिळत नाही. आमच्या इथे ते रस्त्याचे कामं चालू आहेत आणि त्यामुळे खूप धूळ होते आणि आवाजसुद्धा खूप येतो, तर तुम्ही समजून घ्याल. आणि ह्या कोबीला पहा किती कोबी आलेली आहेत. तर हे कोबीपासूनच मी कोबी तयार केला होता आणि नंतर त्याला एक कोबी येऊन गेलेला आणि नंतर मी तसंच ठेवलेलं त्याला. आता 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 त्याला हे 4-5 कोबी येत आहेत. एक भैया येतो झाडं वगैरे घेऊन आणि त्याच्या त्या टेम्पोमधून एक छोटासा तुकडा घेतला होता आणि तो लावला होता. खूप छान असं हे रोप तयार झालेलं आहे. याचं नाव मला कोलियस, हा याचं नाव कोलियस असं आहे. तर हे ॲग्लोनिमा आहे आणि याचे सुद्धा खूप ग्रोथ चांगली झालेली आहे. अजून याला मी कुंडीमध्ये लावलेलं नाहीये, प्लास्टिकमध्येच आहे. हे पहा किती मोठं झालेलं आहे. एका मैत्रिणीला सुद्धा मी याच्यातील रोपं दिलेली आहेत. एका ठिकाणी मला हे मिळालं होतं, त्याला खूप छान असे हे फाटे फुटलेले आहेत. हे पहा, आणि अगदी छोटी कटिंग लावली होती, एवढीच कटिंग लावली होती तरी त्याला मुळ्या फुटतात आणि एवढी छोटी कटिंग लावली होती आणि नंतर त्याचं किती सुंदर असं रूपांतर झालेलं आहे. हे लटकून राहतं, छान दिसतं आणि आजूबाजूने भरपूर प्रमाणात याला असे कोंब फुटलेले आहेत. हे पहा, याला मी वरती लटकवलं तर ते खूप अजूनच मोठं होईल. मी आता हे दाखवण्यासाठीच खाली घेतलेलं आहे याला. मी एक बारामाशी आंब्याचं रोप आणलं होतं नर्सरीमधून आणि तुम्हाला ते दाखवलं पण होतं. याला मी लावलेलं आहे. याला एक छोटा आंबा आलेला आहे, तो मी काढलेला नाहीये, पण हे छान झालेलं आहे. 8 दिवस झाले त्याला लावून. आणि ही आहेत आपली अंजिराची रोपं बियांपासून तयार केलेली, वेगवेगळ्या ठिकाणी मी लावलेली आहेत आणि ह्या कुंडीमध्ये हे 2-3 राहिलेले आहेत, तर हे तसेच ठेवलेले आहेत. आणि इकडे डबल चांदणीचं जे फूल असतं त्याचं कटिंग लावलं होतं आणि ते सुद्धा ग्रो झालेलं आहे. 1-2 फुलं येऊन गेलेली आहेत, त्याला मंद सुवास असतो, खूप छान असतात. एक जोराची कटिंग लावली होती, ती सुद्धा छान फुटलेली आहे. तर मी आज निवांत थोडंसं काम करत आहे गार्डनमध्ये येऊन. मी झाडांना माझ्या हाताने पाणी घातलेले आहेत. माझे मिस्टर पाणी घालतात, पण आज मी जरा निवांत पाणी घातलेलं आहे आणि त्यामुळे झाडांबरोबर मी थोडा टाइम शेअर केलेला आहे.
हे झाड माझ्या खूप आवडीचं आहे आणि त्याला मी हात लावून लावून खूप वेळ पाहत बसले होते. तर हे सुद्धा मी कटिंगपासून लावलेलं आहे. हे मी नर्सरीतून आणलं होतं आणि खूप मराय झालं म्हणून त्याची छोटीशी कटिंग ठेवली आणि ती लावली तर ती आलेली आहे. हे कटिंगपासून लावलेलं आहे आणि मला झाडांमध्ये बसलं ना खूप आनंद येतो. जेव्हा मी ह्या झाडाला हात लावत होते तेव्हा आजूबाजूचे इतरही झाडं माझ्याकडे पाहत होते, जसं की ही शेवंती पाहत होती आणि मला म्हणत होते आम्ही सुद्धा आहोत जवळ, आम्हाला सुद्धा असं हाताने कुरवाळ म्हणून. मग मी त्यांना सुद्धा थोडा वेळ दिला, म्हणजे सर्वच झाडांना मी थोडा वेळ दिला आणि मला खूप छान वाटते, मस्त वाटते. झाडांमध्ये बसले तर मला खूप पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा मिळते. मी कुठे पण जाते तेव्हा माझ्या झाडांचाच विचार करत असते. माझे मिस्टर, माझी मुलं कुठे गेले की माझ्यासाठी आवर्जून तिथून काहीतरी घेऊनच येत असतात. आणि हे झाड माझं खूप फेवरेट आहे, कटिंगपासून लावलेलं आहे, आता इतकं मोठं झालेलं आहे. हे खूप मोठं झाड होतं आणि याला खूप फुटवे फुटतात, दिसायला अतिशय सुंदर दिसतं. याचे पानांचा कलर इतका सुंदर आहे, पाहत राहावं असं वाटतं. पाणी टाकल्यानंतर अजूनच सुंदर दिसतं आणि मला हे खूप झाड आवडतं. सावलीत सुद्धा याला ठेवू शकता तुम्ही. खूप झाडं आहेत माझ्याकडे, पण सर्वच झाडं दाखवत बसले की व्हिडिओ मोठा होतो आणि म्हणून मी तुम्हाला कमी कमी दाखवते. तर हा एक खूप माझा मस्त छंद आहे, विरंगुळा होतो मला, त्याच्यामुळे आनंद मिळतो. गुलाबांवरती अजून जास्तीचे फुलं नाही आहेत, जे आहेत ते खूप छान आहेत. मी नेहमी कटिंग लावत असते, कुठे गेली तरी मला कटिंग दिसली तर मी घेऊन येत असते आणि प्रयोग म्हणून मी लावत असते. माझ्याकडे ॲडिनियमची सुद्धा रोपं आहेत आणि हे खूप छोटे आहेत माझ्याकडे, म्हणजे यांना आता मोठ्या कुंड्या करायच्या आहेत, पण माझ्याकडे तेवढा वेळ मिळत नाही मला आणि त्यामुळे यांना मोठ्या कुंडीमध्ये लावायचं आहे, ते राहून जात आहे. पण याला फुलं सुद्धा यायला लागलेली आहेत. आणि हे मी बी आणलं होतं नर्सरीमधून, नर्सरीवाले आता ओळखीचे झालेले आहेत आणि ते लावलं होतं, तर त्याला खूप छान असे फुलं येत आहेत. तर बिया लावतानाचा व्हिडिओ आहे, बरेचसे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. याची सुद्धा कटिंग लावलेली आहे, खूप छान दिसतात हे छोटे छोटे जे झाडं असतात ना, हे पहा, याची सुद्धा कटिंगच लावलेली आहे. अगदी हा छोटासा तुकडा जरी लावला तरी येतो आणि खूप सुंदर असा हा लुक असतो यांच्या ह्या झाडांचा कलरचा. हे पहा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा असतात. हे मी आता याच्यामधून काढून लावलेलं आहे. इकडे याचं होतं ते, हे सुद्धा खूप छान दिसतं. आणि हे लिंबूची कटिंग लावलेली आहे, हे पहा कट केलेलं आहे आणि तिथून हे फुटलेलं आहे. तर हे मी लावलेलं नाही, एका मला मैत्रिणीने दिलेलं आहे. कटिंग लावलेली आहे आणि फुटलेली आहे, ती मोठं झालेलं आहे. आणि याच्यामध्येच छोटस असं हे गुलाबाची कटिंग लावलेली आहे, ती सुद्धा फुटलेली आहे. देवपूजेसाठी जी आपण फुलं आणतो आणि त्याचंच मी रोप बनवलं होतं आणि आता त्याचं हे पहिलं फुल आलेलं आहे. टेरेसवरती एक रोप होतं, त्याची सुद्धा फुलं दाखवलेली आहेत. आणि हे जरा वेगळंच आहे, जरा हिरवट पिवळं आहे. आणि हे पहा, लावण्यापासूनचे व्हिडिओ आहेत चॅनलवरती, नक्की पहा कसं लावलेलं आहे, रोपं दाखवलेली आहेत आणि ही फुलं आलेली आहेत. 3 महिने लावलेले, 3 महिन्यानंतर याला फुलं आली. आणि तुम्हाला हे फुलं माहिती असतील, तुम्ही देवपूजा करत असाल तर आपण फुलपडीतून हे फुलं आणतो आणि त्याच्याच बिया लावल्या होत्या आणि त्यालाच आता हे फुल आलेलं आहे. तर याच्यासुद्धा आपण बिया धरून लावू शकतो. तर हे सर्व कटिंगपासून लावलेलं आहे. तर मागे मी एका ठिकाणी गेले होते, मला हे तिथं कटिंग मिळाली, ती सुद्धा लावलेली आहे. भरपूर लावायच्या कटिंग, त्याच्यातील काहीतरी येतातच, असं होतच नाही येत नाहीत म्हणून. व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी जरा शॉर्टमध्ये दाखवत आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.